S N J Gurugyan comedy video. जे आम्ही व्हिडिओ करतो, कुणाचं मन दुखेल, कुणाचं मनाला वाईट वाटेल असा उद्देश आमचा नाही आहे. व्हिडिओ काही काल्पनिक असतात. एक कॉमेडी शो म्हणून आम्ही तुमच्या समोर सादर करत आहोत. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक आणि कमेंट करा, शेअर करा आणि हां, बेल आयकॉनवर क्लिक करा. प्रथम व्हिडिओ आपल्या मोबाईलवर.
जो भी कसमें खाई थी हमने, वादा किया था जो मिलके, तूने ही जीवन आया मेरा। क्या तुम।
काय वैताग आलाय बघ. ते मोबाईलचं एक रिचार्ज एक वाढलंय, त्यामध्ये एक भलतं सगळं महागाई वाढायला लागले आणि मध्ये मध्ये हेच एक असतंय, कुठं कांदा जाण मध्ये, कुठं बटाटो जाण. काय करायचं आता हे महागाईचं? हे हे मोबाईल बघायचं म्हटलं पण अवघड झालं आता. ह्याचं पण सगळं रिचार्ज वाढलंय, फाय जी बघत होतो ते पण काय उपयोगाचं नाही. आता अनलिमिटेड पण बंद आहे, त्यात वाढवल्यात साडेतीनशे चारशे रुपये करून ठेवल्यात. काय राहिलंच नाही बाबा, सगळं अवघड करून टाकल्यात. हे पाय एक लई दुखा लागला बाबा, त्यात एक कामं ढीगभर आणि पगार काय कमीच देतात, आणि त्यात मोबाईल पण वाढलाय रिचार्ज.
काय हो तुम्ही काय वटवट करायला लागलाय? तेव्हापासून ऐकायला लागलोय.
ए राधिका,
हो काय काय झालं वरडाल तसा?
ते बघ माझं पाय दुखायला लागले, तेवढं पाय दाब.
आमचं पण पाय दुखायलंय की आम्ही कुणाला सांगणार?
हा म्हणजे काय मी पाय दाबायचं तुझं आता?
आम्ही मी कधी म्हणलं पाय दाबायचं म्हणून? फक्त सांगायलोय आमचं पाय दुखाले म्हणून.
हे मला काय माहित नाही बघ, माझं पाय दाब आता, पाय लई दुखायला लागले बघ.
आता माझं पण पाय दुखालय, मी कुणाला सांगू आता?
हे काय बरं, आज तू काय वेगळंच बोलायला लागल्यास, आजपर्यंत कसं कधी असं बोललेलं नाहीस तू.
मुख्यमंत्रीची बहीण आहे मी आता. आता बघा लेडीज कुठं कुठं काम करतात बघा, बँकेत, कंपनीमध्ये आणि मॉलमध्ये ते सगळीकडे लेडीजच फर्स्ट आहेत आता. आणि पेट्रोलच्या बंकमध्ये पण आहेत बघा आता.
अरे होय की, पण माझं पायाचं काय, तू काय लावून बसलेस, माझं पाय दुखायला इथं आणि तू काय वेगळंच बोलायला लागलेस. ए भाई तुझं भाषण बंद कर, माझं पाय दुखायला ते दाब आधी. काय लावून बसले लाडकी बहीण मला.
ओ तुम्ही काय मगाशी म्हणालता नव, काय मोबाईल रिचार्ज काहीतरी म्हणालतासा की?
मागलंय बाई ते लई, तुझं काय सांगू नको मला, डोकं फिरलंय त्यामुळे माझं.
मुख्यमंत्रीचं एक योजना आहे लाडकी बहीण म्हणून, मला पंधराशे रुपये मिळतात. त्यातलं तुम्हाला एक पाचशे रुपये देतो, तुम्ही रिचार्ज होते का बघा की.
हा मला पाचशे रुपये देणार तू?
होय देतो की पाचशे रुपये.
रिचार्ज तेवढं मार की, संपलंय. फाय जी पण बघायला बंद झालंय माझं, काय दिसेना त्यात, इंस्टाग्राम उघडना काय नाही. मग तेवढं मारून दे हं मग.
हा देतो, द्या लवकर मारून देतो. मी रिचार्ज करतो पण माझं पण पाय दुखालय हो.
अरे एवढं काय काळजी करलास ग तू, मी दाबतो की, दे पाय इकडं.
बघा मी आता मुख्यमंत्रीची लाडकी बहीण आहे.
अरे बरोबर आहे सगळं, माझं रिचार्ज तेवढं मारणार ना. मग फोन केला आता मला, बोल की रे.
हॅलो राज, काय करलास रे?
काय घरात बसलोय, पाय दाबवतो बाहेर. ए, बायकोच नाही, माझं स्वतःच रे, पाय दुखा लागले रे.
हा अरे काय? हा ते ना रे, तुला एक सांगायचं आनंदाची बातमी आहे. अं, शिंदे साहेबांनी की नाही अं, लाडका भावाच्या योजना हाती घेतलेला आहे.
काय हाती घेतलं?
लाडका भाऊ रे योजना रे, आपण ब- बडबडायला होतो काय लाडका भाऊ योजना म्हणून.
हा लाडका भाऊ.
ते आता त्याच्यावर आहे की नाही शिंदे साहेब विचार करायला लागलेत.
हा हा हा
आणि ते मी ह्याला फोन लावतो मुन्नाला काय.
हा.
हा ते बघा आता काय काय फॉर्म ते.
ए फॉर्म जितेंद्र भरते, जितेंद्र.
हा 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 ठीक आहे.
हा हा ए मला लवकर फोन कर.
हा हा.
हा
ओ कुणाच फोन होतो, काय झालं? एकदम सगळं चेंजेस झाला.
काय बोलली तीस मगाशी? मुख्यमंत्र्याची लाडकी बहीण आहे. आता आम्ही लाडका भाऊ आहे, मुख्यमंत्र्यांनी हाती घेतलंय. तर पहिला उद्याच्या उद्याच फॉर्म भरतो बघ. तू काय तोंड मारला माझं पाहिलं?
ये हो, गर्दी नाही की रे. चल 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 चल.
चल फॉर्म भरा, पहिला फॉर्म भरायला यावं बा.
काय हॉटेलमध्ये फुलं. हो साहेब, कोण आहे का नाही? आमचा फॉर्म तेवढं भरून घ्या लवकर. हो साहेब, हो साहेब,
हो साहेब.
हा बोला.
अहो ते आमचं तेवढं फॉर्म तेवढं भरून घ्या की.
अहो समोर आहे का दिसा नाही की रे या साहेबाला?
कुठं लेडीज लेडीज कुठं आहेत?
लेडीज अहो आमचा फॉर्म भरायचा आहे
लेडीज कशाला लागते?
तुमचा कोणती योजनेच?
हा. अहो साहेब, लाडक्या बहिणींचं फॉर्म भरून झालं ना आता.
आणि आता लाडक्या भावाचं घ्या, आता फॉर्म भरून घ्या लवकर आवरा, आम्ही आलो, गर्दी नाही काय नाही.
हो हो. अरे भुसनाळच्या नो, लाडक्या बहिणींची ती योजना चालू आहे. लाडक्या भावाचं कुठलं काढलं रे भुसनाळच्या नो? गाव आहेत ना.
हा पण लाडक्या भावानं काय केलं असं गुन्हा?
भरून घ्या की जरा फॉर्म भरून घ्या लाडक्या भावाचा पण.
घ्या घ्या लवकर.
अरे सुकाळीच्या नो, लाडक्या भाऊ योजना काढताय साव. उद्या लाडका काका येईल, लाडका मामा येईल, लाडका आजा येईल, नाती येईल. जाताच काय हाकलून काढू तुम्हाला ना. बाहेर वाईट पहिला.
काय लाडका मामा काका काका म्हणाले रे बाबा. बाबा बाबा तरी मारला.
मुन्या तुझ्यामुळे अपमान झाला माझा, माहिती आहे काय?
अरे नुसता लाडक्या बहिणींच्या योजना काढत्यात, लाडक्या भावाची काय योजना कवा येणार कोणास ठाऊक. आणि काय पण झालं लाडक्या भावाला योजना यायलाच पाहिजे.
त्या घरातनं बाहेर पडल्या पडल्या चार ठिकाणी बिल भागावं लागतात त्याला, आणि ते चार बिल भागवण्यासाठी पाचवं कर्ज काढावं लागते. हे कुठं माहित आहे सरकारला? तो कर्जाचा हप्ता आला का नाही ते आणि भागवायला लागते, ते आणि मला जुरत बसायला लागते रे.
अरे बाबा काय सांगू संजू, माझ्या मित्रानं पानपट्टीत बिल केलता, मटक्याचं बिल झालत, दारोड्यात बिल झालत, भागेना त्याचं काय, शेवटी आत्महत्या केला. हे कुठं दिसतंय सरकारला?
अरे मुन्ना मला सांग, शेतकरी शेतकरी आत्महत्या केल्यावर त्याला कर्ज माफ, आणि महिलाच्या महिलावर अत्याचार झाल्यावर तिला सुविधा सगळ्या. आणि मला सांग, तुझा मित्र लाडका भाऊ त्याला त्यानं आत्महत्या केला, त्याला काय सुविधा नाही की?
ते आता मला काय सांगू नको बा, ते सरकारने आपल्या मागण्या मान्य करायलाच पाहिजे, लाडक्या भावाची योजना व्हायलाच पाहिजे. का माहित आहे काय आम्ही काय असं केलोय, त्या सरकारला हे सांगायलाच पाहिजे.
सांभाळ रे
मला आता काय समजणं झालंय,
अरे तू सांभाळ रे. अरे अरे बाबा सांभाळ, बस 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 बाबा सांभाळ. त्यांना आता दाखवूयाच आपण. हा
काय पण करायचं काय, मला काय सांगू नको, लाडक्या योजना ही व्हायलाच पाहिजे.
अरे ए, काय दंगा चालू आहे तुमचा मगाधरनं?
रे साहेब झाले. अहो ते सांगायला आम्ही योजना आमचं काय सगळं.
जाता सगळ्या पोलिसांना बोलू.
पोलिसांना असं काय गुन्हा केलोय आम्ही?
अहो आम्ही पक्ष त्याचं सांगालोय, आम्ही
भाऊ आहे आम्ही लाडक्या भावाची.
योजनाचं सांगालोय.
थांबा थांबा थांबा, आत्ताच अपडेट झालेला मेसेज आला बघा. लाडक्या लाडका भावाला पण योजना चालू झालेली आहे.
अरे
काय
आम्ही आम्ही तेच म्हणालतो, लाडक्या भावाचं पाहिजेच म्हणालतो.
मी तेच म्हणालेलो, आम्ही काय माय काय केले असं?
सरकार रे बाबा भारी आहे.
ते राहून दे रे, पहिला फॉर्म आपण आमचा पहिला नंबर आहे.
बरं राहून दे, राहून दे, पहिला फॉर्म भरा लवकर, पटनावरा.
काय असेल ते लगेच.
बर चला, तुझं शिक्षण किती झालंय
अहो साहेब, मी सांगितले पहिली नापास आहे म्हणून.
आणि तुझं?
चौथी नापास.
ते काय असं नाही, शिक्षणचा काय संबंध आहे?
ते लिहापर्यंत आमचं घ्या की.
लाडक्या भावाचं घ्या.
अरे गा गावात भेंडी मी जावा तुम्ही इथनं पहिला. बारावी पास पात्र असेल तर या योजनेला तुम्ही लाभ घेऊ शकताय. महिन्याला दहा हजार रुपये योजनेला लाभ झालेला आहे आता.
दहा हजार
पहिली पास आणि चौथी नापासून आले आणि फॉर्म भरा म्हणून सांगतात.
मग का उपयोग आहे रे?
हाक मारलं इथं लाडक्या भावाचं.
बहिणीला काय नाही, आम्हाला तेवढं तेवढं लावलं ते बरं राहून दे. काय ऐका माझा ऐका.
चला जावायच ना
अरे एक काम करा आपण संजू, ते फॉर्मच फॉर्म तयार ठेवा.
तयार ठेवा दोघांचं पण.
का?
दोघं पण जाऊन आहे बारावीची परीक्षा देऊन पासून येतो. पहिला फॉर्म तेवढं तयार ठेवा. चल रे संजू, हा बारावी पासून येणार.
लाडक्या भावाचं.